जय शिवराय. मी आहे प्रशांत डघळे. मित्रांनो, एक मराठा लाख मराठा. सध्या जी लढाई चालली ही कुठल्या जातीची नाही. आज मनोज मनोज जरांगे आज उभे आहे ते कशासाठी? फक्त मराठा समाजाला आरक्षण मिळवून देण्यासाठी, कुठल्याही समाजाला नडण्यासाठी उभे नाही. फडणवीस सरकारच्या एक लक्षात येत नाही की मराठा समाज हा एक माणूस आहे, ओबीसी हा एक माणूस आहे. परंतु मला एक सांगा, ओबीसी समाज असेल, मराठा समाज असेल, भटक्या विमुक्ती जातीचे एक्स वाय झेड जेवढ्या बी या महाराष्ट्रामध्ये भारतामध्ये विविध धर्माचे लोक राहतात, कुणाचे दुश्मन नाही. मुस्लिम असो, हिंदू असो, आजही एका ताटात जेवणारे लोक आहे. आम्ही स्वतः भिल्ला असो, बौद्ध असो, मातंग असो, मराठा असो, माळी असो, चांभार असो, आजही आमचे मित्र आहे. आम्ही एकमेकाच्या छोट्या मोठ्या कार्यक्रमाला जातो, एकमेकाला भेटतो. आज आम्ही गळा भेट घेतो. आमचा कुठला वैर नाही. फक्त आमच्या समाजाची एवढीच मागणी की आमच्या समाजावर जो अन्याय होतोय, कारण महाराष्ट्रामधून लाखो पोरं आज पण देशसेवा करण्यासाठी, भरती होण्यासाठी, आर्मी भरतीसाठी border secretary force B S एफमध्ये जातात. कितीक मुलं आरक्षण नसल्यामुळे वापस आलेले आहेत. मला सांगा, आज जर मराठा समाजाला जर आरक्षण मिळालं तर महाराष्ट्रामधून दरवर्षी दहा हजारापेक्षा जास्त पोरं देशसेवा करण्यासाठी या सीमेवर जातील. म्हणून काय, आरक्षण मिळाल्यानंतर मराठ्याचे पोरं काय चोऱ्या करायला जाणार नाही. कोणी देशसेवा करेल, कोणी डॉक्टर होईल, कोणी वकील होईल, शिक्षक जर झाला तर लाखो विद्यार्थी घडवण्याचं काम करेल. जवान झाला तर या संपूर्ण देशाचं रक्षण स्वतःच्या छाताडावर झेलण्याचं काम तो माझा जवान करेल. म्हणून मनोज जरांगे पाटील सारखा कर्तृत्ववान नेता आज उभा आहे महाराष्ट्रामध्ये. मराठा समाज असेल, कुठलाही समाज असेल, शेतकरी, महाराष्ट्र देश शेतकरी प्रधान देश आहे. आणि शेतकरी प्रधान देश असल्यामुळं जे शेतकरी वर्ग आहे हा थोडा आर्थिक परिस्थितीनं मागासलेला आहे, कर्जबाजारी आहे, त्यामुळं त्याला आरक्षणाची गरज आहेच.
सरकार मायबाप, तुम्ही मराठा समाजाला न्याय दिला पाहिजे. तुम्ही बाकीच्या समाजाला जो न्याय देतात, जे आरक्षण देतात, त्याबद्दल आमचं काही म्हणणं नाही. आमचा समाज त्यांच्या विरोधात मुळीच नाही आणि जाणार नाही. कारण आज आम्ही एका ताटात जेवतो, एका ठिकाणी बसतो, एकमेकाच्या लग्न कार्याला जातो, वाढदिवसाला जातो, त्यामुळे आमचा कुठला वाद नाही. परंतु जे गरजू मराठा असतील त्यांना याचा लाभ होईल. हा ठीक आहे, ज्यांच्याकडे पैसा आहे, प्रॉपर्टी आहे, त्यांचं सोडा, ते काही जिथं लात मारतील तिथं पाणी काढतील. परंतु तुम्ही गोरगरिबाच्या गोर गरिबातल्या गरीब मराठ्याकडे तुम्ही जाऊन बघा, ओबीसीपेक्षा, भटक्या विमुक्त जातीपेक्षा वाईट परिस्थिती त्यांची आज आर्थिक परिस्थिती आहे. किती मराठ्यांना आज राहण्यासाठी घर नाही. महाराष्ट्र शासनानं, केंद्र सरकारनं घरकुल योजना मोठ्या प्रमाणात राबवलेली आहे. त्याबद्दल मी संपूर्ण मराठा समाजाच्या वतीनं आभारी आहे. परंतु विषय असा आहे की जे घरकुल मिळतं तेवढ्या निधीमध्ये घर होत नाही. कारण आजची जी परिस्थिती आहे, खूप महागाईचा काळ आहे आणि या महागाईच्या काळामध्ये पहिल्या हप्त्यामध्ये पंधरा हजार रुपये भेटतात, तर त्या पंधरा हजार रुपयामध्ये विटा पण येत नाही, सिमेंट पण येत नाही, पत्रे पण येत नाही, ना स्टील येत ना काही येत. मित्रांनो, अगोदर त्यासाठी कर्ज काढावं लागतं, कोणाच्या तरी हातपाय पडावं लागतं आणि मग कसं बसं ते घराचा पाया बांधायचा आणि मग ग्रामपंचायतचे लोक येणार, ते फोटो काढून घेऊन जाणार आणि मग दुसरा हप्ता सत्तरचा येणार. तर त्या सत्तरमध्ये काय होतं माहिती आहे का, ज्यांच्याकडून कर्ज घेतलेलं असतं त्या सत्तरमधून त्यांचं कर्ज जातं आणि पुढील कामाला पुन्हा दुसरं कर्ज घ्यावं लागतं. म्हणून माझ्या सरकार मायबापाला विनंती आहे, तुम्ही जनतेसाठी विविध स्कीमा राबवल्या, खूप चांगली बाब आहे, परंतु थोडं खोलवर जाऊन बघायला पाहिजे. मराठा समाज हा काय अतिरेकी नाही आहे किंवा देशद्रोही नाही आहे, हा पण आपल्याच देशातला आहे आणि आपल्याच देशासाठी छत्रपती शिवाजी महाराजांचा अनुकरणारा हा मराठा आहे. फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांचा हा मराठा आहे. हा मराठा सगळ्यांना घेऊन चालतो, सगळ्यांशी देवाणघेवाण करतो, कोणाला नडत नाही. फक्त आमची एवढी कळकळीची विनंती, फडणवीस सरकार, शिंदे सरकार, सगळ्यांना कळकळीची कळकळीची विनंती आहे की मराठा समाजाला आज आरक्षणाची गरज आहे आणि तुम्ही ते दिलं पाहिजे.
असं माझं ठाम मत आहे. म्हणून आज मनोज जरांगे कोणाच्या विरोधात नाही, सरकारच्याही विरोधात नाही. मला एक सांगा, जर तुम्ही आरक्षण दिलं असतं तर आज मनोज जरांगे लाखो मराठी घेऊन मुंबईत आला असता का? नसता आला. म्हणून मनोज जरांगेला काय वेड लागला नाही, तो समाजासाठी लढतोय, स्वतःसाठी लढत नाही. कारण तो जर स्वतःसाठी लढला असता केव्हाच मॅनेज झाला असता, काही कोटी रुपये घेतले असते आणि स्वतःच्या दहा पिढ्या बसून खातील इतकं वन टाईम त्यांनी करून घेतलं असतं. पण तसं मनोज जरांगेनं केलं का? नाही केलं. कारण त्याचा उद्देश आहे की माझा मराठा समाजाला भविष्यामध्ये, आजपासून भविष्यामध्ये पुढं सतत आरक्षण भेटलं पाहिजे. सरकारचे जे आरक्षण आहे, जे स्कीम आहे, त्या गरिबातल्या गरिबात मराठ्याला त्याचा लाभ मिळालाच पाहिजे. म्हणून मनोज जरांगेच्या विचाराला सरकारने लक्षात घेतलं पाहिजे. मराठा समाज आज घरदार सोडून, लेकरं बाळं सोडून आज मुंबईमध्ये दाखल झाला आहे. कशासाठी झाला आहे? न्याय हक्कासाठी झाला, भीक मागण्यासाठी नाही झाला. मराठा समाज न कधी कुणापुढे झुकला, न कधी झुकणार. कारण सिंहाच्या जबड्यात घालून हात मोजिती दात ही जात मराठ्याची, ही मर्द मराठ्याची जात आहे. छत्रपती शिवरायांच्या विचारांची देवाणघेवाण करण्याची मराठा समाजाची, मराठाची जात आहे. कारण याच मराठ्याने याच मराठ्याने मोगलांशी लढा दिला. म्हणून आज मंत्री जे राज्यकारभार आज जो चालतो हा छत्रपती शिवरायांच्या आणि त्या केलेल्या बाजीप्रभू देशपांडे असतील, तानाजी मालुसरे असतील, या शूरवीर यांच्या पराक्रमाने जी गाजलेली शौर्यगाथा ती सत्य आहे. जो घडलेला इतिहास आहे तो इतिहास त्या त्यावेळेस जर त्या मावळ्यांनी जर आपल्या माय बहिणीसाठी, रयतेसाठी राजाने जर लढा दिला नसता, मावळे जर राजांच्या पाठीमागे उभे राहिले नसते तर आज मराठा समाज हा अस्तित्वात नसता. जिकडं तिकडं मोगलांचं राज्य असतं. म्हणून जसे छत्रपती शिवाजी महाराज संपूर्ण या जनतेसाठी, रयतेसाठी ते उभे राहिले आणि त्यांच्याच पाठीमागे जे मुठभर मावळे उभे राहिले होते, आज हा महाराष्ट्र उभा झाला. स्वराज्याला तोरण बांधलं गेलं होतं, म्हणून आज महाराष्ट्र आहे. म्हणून आजची स्त्री आज सुखात आहे. स्वतःच विमान चालवणारी महिला आहे, फोर व्हीलर टू व्हीलर चालवणारी आजची महिला आहे. हे छत्रपती शिव.